संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी. जलद आणि अचूक रिपोर्टसाठी भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस. संपूर्ण शरीराची सोनोग्राफी, सर्व pregnancy scans, fetal three D four D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर गुरुवारी टू डी इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस, जुने मराठे भिसे हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. मतदान पाच ऐवजी सात फेब्रुवारी तर निकाल नऊ तारखेला. अजितदादांच्या निधनानंतर राज्यातील जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांच्या तारखेत बदल. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निधनामुळे राज्यात तीन दिवसांचा दुखवटा जाहीर करण्यात आला असल्यामुळे बारा जिल्हा परिषदा व त्याअंतर्गत एकशे पंचवीस पंचायत समित्यांच्या सार्वत्रिक निवडणुकांच्या उर्वरित टप्प्यांमध्ये बदल करण्यात आला असून पाच फेब्रुवारी दोन हजार सव्वीस ऐवजी आता सात फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी मतदान तर सात फेब्रुवारी दोन हजार सव्वीस ऐवजी नऊ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी मतमोजणी होईल. राज्य निवडणूक आयोगाने या जिल्हा परिषदा व पंचायत समित्यांच्या निवडणुकांसाठी तेरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी निवडणूक कार्यक्रम जाहीर केला होता. त्यानुसार नामनिर्देशन पत्र दाखल करणे, नामनिर्देशन पत्र मागे घेणे, चिन्ह वाटप आणि निवडणूक लढवणाऱ्या अंतिम उमेदवारांची यादी प्रसिद्ध करणे इत्यादी टप्प्यांची प्रक्रिया पूर्ण झाली आहे. त्यापुढील मतदान, मतमोजणी आणि निवडून आलेल्या सदस्यांची नावे राजपत्रात प्रसिद्ध करणे हे टप्पे शिल्लक आहेत. माननीय सर्वोच्च न्यायालयाने या निवडणुकांसाठी एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीसच्या पुढे फक्त दोन आठवड्यांची मुदत वाढ दिली आहे. परंतु उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे अठ्ठावीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी अपघाती निधन झाल्यामुळे राज्य शासनाने राज्यात अठ्ठावीस जानेवारी दोन हजार सव्वीस ते तीस जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत दुखवटा जाहीर केला आहे. या कालावधीचा विचार करून जिल्हा परिषदा व पंचायत समितींच्या निवडणुकांच्या कार्यक्रमातील उर्वरित टप्प्यांमध्ये बदल करण्यात आले आहेत. त्यानुसार संबंधित जिल्हाधिकारी सुधारित निवडणूक कार्यक्रमाची सूचना एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी प्रसिद्ध करतील. आता सात फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी साडेसात ते सायंकाळी साडेपाच या वेळेत मतदान होईल. त्यामुळे जाहीर प्रचाराची समाप्ती पाच फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी रात्री दहा वाजता होईल. संबंधित ठिकाणी नऊ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी दहा वाजता मतमोजणी सुरू होईल. निकाल जाहीर झाल्यानंतर संबंधित ठिकाणची आचारसंहिता संपुष्टात येईल. निवडून आलेल्या सदस्यांची नावे शासन राजपत्रात अकरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस पर्यंत प्रसिद्ध केली जातील.
दरम्यान यावेळची जिल्हा परिषद व पंचायत समितीची निवडणूक जिंकण्यासाठी सर्वच राजकीय पक्ष कामाला लागले आहेत. अजित पवार यांच्या निधनामुळे राजकीय दुखवटा असल्याने आता निवडणूक लांबणीवर पडली आहे. त्यामुळे दुखवटा संपल्यानंतर पुन्हा एकदा प्रचार सुरू होईल. त्यामुळे भविष्यात काय होईल हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.